तुम्ही तर बसले वड्यावर.
मग काय करता आता, का मरून घ्यावं?
वडापावच्या टपरी जागाच नाही. वडापाव टपरी जाऊ बसलो. आज झाली फजिती भाऊ.
बघा आमच्याकडे असा पाऊस आहे, आम्ही पाया टपरीत बसतो,
कुठं बसलाय? वर चढा बसायला लागायला. आज दुक
मला त्या याच्यावर बसलो, पण असा पाऊस आहे बा.
दुकान बंद झालं काय?
हा लय हाल केली हो.
पावसाने फजिती केली का आज? आता कधी जायचं घरी?
आता हे उघडत आहे ना.
लोक तर काय गाड्या आमच्या पावसात.
हा लोक काही दामकी जात काय आणि बसलोय निवाऱ्यात.
बघा मित्रांनो, आता आम्ही इथं आलतो या निवाऱ्यात बसण्यासाठी.
हा
आता इथं हे दुकान बंद आहे.
बसलो टपरी हो.
ते माणसांच्या आता हाल चालू आहे, भिजू राहिले बा. भरपूर आता पाऊस चालू झालाय. आता वळीवपाऊस आपली गाडी इथं लागली, आम्ही चाललो डिझेल आणायला. अहो, इथून खालून बघा अशा प्रकारे पाणी वाहत आहे. तर आता आम्ही कुठं बसलो? इथं जे वडे भजे गाड्याच्या काही टपरी छोटी टपरी बसला.
काय करता आता
कश काय फजिती यायली?
बाबा, कसं काय झालंय?
अरे
हा
पावसाच्या हालत आहे काय ना हो? भिजले काय? आंब्या खाली गेले काय? तात्या आंब्या खाली गेली
हा आमच्या खाली गेली बाबा. तुझ्या म्हणा का वर बस, मी तेव्हा पाहू.
तिथं आहे का जागा?
नाही तुझे
भरपूर असा पाऊस चालू झालाय. शिरबाबा कुठं बसलाय? हा काय बाई, शरदसहाणे आले, भिजले काय भाऊ?
व्हिडिओ तू
पुढे
भिजले भाऊ.
गेले चालू आहे तुमचा.
कोण जागा लावायला जायला पाहिजे. कस काय भाऊजी, कुठून आला?
संगमनेर.
तिकडे पाऊस आहे का?
नाही रे, आता इथं लागलंय.
अरे माझं हात कुठं?
लय पाऊस आहे. आम्ही चाललोय खाली डिझेल आणाय, पण पाणी किती वाहत आहे. बस डिझेल आणाय चाललोय
खाली चालले का वर चालले? आता इथं panodi त लागले तिथं पैसे.
आम्ही. आधीच थांबून घेतलो होतो. नेमकं दुकान बंद,
अरे थांबून
काय लावा दुकान बंद आहे का?
दुकान बंद आहे. मग आम्ही बसलो कोणी वडापाव
दुकानच बंद आहे.
तुम्ही तर बसले वड्यावर.
मग काय करता आता, का मरून घ्यावं?
वडापावच्या टपरी जागाच नाही. वडापाव टपरी जाऊ बसलो. आज झाली फजिती भाऊ. बघ ना आता
तुम्ही गेले वड्यावर जाऊन बसले.
हा
इकडे कोणी कोण लवाला लपत आहे, कोण असं भरपूर असे बारकाले मुलं पण पावसामध्ये भिजली. आपले शरदसहाणे संगमनेर आले, तिकडे पाऊस नाही म्हणते. आपल्या इकडे panodit भरपूर पाऊस चालू आहे. लहान लहान बाळं पण पावसामध्ये भिजली. भिजली का बाई? कपडे ओले झाले? पप्पाने तुला उभी नाही गेली गाडी? हा
बोल बोल.
ओली झाली? गार वाजलं का? अरे गारले रे तात्या, बारीक पोर गारटलं हे.
हा
पाऊस अचानक आल्यामुळे हाल झाली.
तिकडे बाय.
आपल्या इकडे वरून पाऊस खरं, आपल्या वरून पाऊस आहे का नाही रे?
आपल्याकडे नाही काय वरडलेलं भरपूर पाऊस आहे मग.
आता आहे का? अरे आता तर लय हाल झाली तुझी, अचानक झाली फजिती का?
आता काय, आता काय आलं तर काही विचारायचं नाही.
आपण हे आता शिरपाबा बसलाय कुठं, मी बसलोय कुठं?
हा बाय बाय.
वड्याच्या टपरी हो?
वड्याच्या टपरीवर मी बसलेला आहे.
वड्याच्या टपरी बसून पावसात बसले. बाग पाठी माग पाऊस चालू आहे.
हा
हे बाळ गारटलं ना. तिथे तो नाव काय का बाई? इकडे बाई नाव सांगतो.
ए इकडे बाय, त्याला येडो काढून
नाव सांग, नाव काय? नाव सांग ना.
पाणी नको, पाणी नको.
पाणी नको तिकडे बाय, तुला फोटो काढ राहायचा.
नाव सांग ना तो. आणि पावसात फोन बोला ते काय, पाणी किती वाहते. आहे साकुरआश्वीरोड. आता आम्ही panodi गावात आहे, आपल्या पाटा शेजारी. इथे या दुकानावर थांबलो, पण दुकाना बंद असल्यामुळे आले आल झाली.
एक वड्याच्या टपरी जाऊन बसलो आम्ही.
हम्म वड्या टपरी जाऊन बसले.
दुकान मालक दुकान बंद करून गेले आणि आम्ही आम्ही पावसात भिजत आहे.
मोकार हाल झाली. कुठं बसलं आता?
अं, दुकान अं, वड्याच्या टपरीवर बसलो आम्ही.
तिथे वडे तळायचे का बसायची जागा आहे?
वड्या तळाचे द- ते जाऊन बसले मच्छी वरपे.
शिरपत बाबा बसला आता. बघा करणार भाऊ, पाऊस चालू आहे जेवढा.
हा.
तू गारटला का?
आरटलो.
शिरबाबा औषध घ्यायचं थोडं.
बाबा द्या ना औषध. हा, औषध नाही.
ते म्हणतो शिबलापुरात जावं लागेल.
होते का?
हम्म.
औषध संग ठेवी जा ना पावसा पाण्याचं.
हा ना, नाव सांगलं पोरं.
हा.
बघा मित्रांनो, आता ड्रम आम्ही खाली ठेवलाय. आता बाय मी वर चढलो ड्रम, मी चढलो होतो पण शिरबाबाला चढता येत नव्हतं, त्यामुळे हा ड्रम पाहिजे वर चढला. अरे पाणी बघा, पाऊस चालू आहे अशा प्रकारे बा. तर इकडं लोकांचा चालू आहे चारा व्हायचं काम पावसात. शिरपत बाबा, गार वाजलं काय?
हा, जरा घरात बघ मी.
गारटलंय.
हम्म.
आता घरी जायचं की नाही? पाऊस उघडून का नाही?
उघडून ना, उघडला थोडा कमी पडला.
उघड आहे. पडला.
हा, मम्मी आहे, तू तू थांब. काय हाल चालली आमची पावसाना.
परत आला.
अहो, परत पाऊस आला.
आज इकडे वाचला का वड्या टपरी?
वड्याच्या टपरीवर आता शेडमध्ये उभा राहिलो.
शेडमध्ये गाडी घालून राहिला. पाणी पाहिजे किती वाहत आहे.
हा, पाणी बघा.
मग आता काय कुठे करायची?
आता कुठे करून घ्यायची, पण पाऊस चाललाय हो.
आज काय घरी जाऊन देत नाही काय ना आपल्याला?
हा हा, नाही उघड माता होय. वळवे यार, घडीत पाऊस येणार, घडी जाणार.
हम्म कोणता पाऊस आता?
वळेवाचा.
वळवाचा पाऊस आहे.
हो.
मग आता घरी जाणं नाही होतं काय आपलं? वर पाऊस नाही बाय, डोंगर मोकळे तिकडं.
जाणं होईल. हा हा, वळेवाचा पाऊस.
भरपूर लोक आज येऊ राहिले रे. हल झाली पावसामध्ये.
हा.
मावशी बिल द्या.
हम्म, घे येडे काढून.
अजून काय झालंय? आपण किती ठिकाणी थांबले?
हा हा.
पाऊस उघडला.
चालतो आता मी.
आता हे गाडी नाही आपलं, गाडी नाही घ्यायची ना. दगड घेऊन कुठं चाललंय?
कुठून लय पाऊस आहे मच्छी.